नमस्कार, तुमचं अश्विनी किचनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मेथीचे पराठे. माझ्या मिस्टर बोलले की त्यांना डब्याला हवे, तर म्हटलं चला ठीक आहे करूया. तर झटपट बनवायला घेतले. तर चला आता सुरुवात करूया. मी मेथी व्यवस्थित तोडून स्वच्छ दोन चार पाण्याने धुवून घेतली आणि थोडी सुकवली मी. आता मी बारीक कापून घेणार आहे. छान व्यवस्थित कापून घ्यायची मेथी, म्हणजे पीठ मस्त व्यवस्थित मळल्या जातं. आणि माझी सगळी मेथी आता कापून झाली. हे मी आता गव्हाचं पीठ घेतलं आहे जवळपास दोन वाटी आणि थोडं त्यामध्ये बेसन घातलं आहे आणि कापलेली मेथी, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे. तसंच नमक घातलं आहे मी, थोडीशी हळद आणि थोडीसं लाल तिखट, त्याने आणखी छान चव येते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून छान व्यवस्थित घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. छान असं पीठ मळून झालं की थोडंसं त्याला तेल लावायचं वरून आणि परत एकदा मळून दहा मिनटासाठी ठेवायचं. माझे दहा मिनिट झाले. आता मी पटापट पराठे बनवायला घेत आहे. याबरोबर तुम्ही दही तडक्याबरोबर पण पराठे हे खायला छान वाटतात आणि टमाटरची चटणी किंवा आणखी तुम्हाला ज्याबरोबर आवडत असेल, मुलांना सॉस किंवा केचपबरोबर आवडत असेल तर द्यायचं खायला, खूप छान लागतात आणि खूप पौष्टिक पण आहेत. तर अशा प्रकारे मी फटाफट आता त्यांना डब्याला बनवायचे आहे, तर मित्रांना त्यांना द्यायचे आहेत. तर म्हटलं चला फटाफट पटकन बनवायला घेऊया. आणि तसंच मी आता सगळे पराठे बनवून घेणार आहे. छान असे झालेत बनवून बघा. मस्त दोन्ही साईडला तेल लावून किंवा तुम्हाला आवडत असेल तूप तर तूप लावून तेल लावून छान शेकून घ्यायचे. माझ्या मिस्टरांना वेळ होत आहे म्हणून फटाफट डबा बोलले मी भरतो. आणि एक त्यांनी मस्त गरमागरम खायला पण घेतला आहे रोल बनवून, छान बनवला रोल आणि खायला घेतला आहे. तर त्यांना म्हटलं मीच डबा व्यवस्थित पॅक करते. याबरोबर मी टमाटरची चटणी बनवली, खूप छान वाटतात खायला. तुम्ही पण नक्की मेथीचे पराठे बनवा, पौष्टिक पण आहेत, चवीला पण छान आहेत. आणि अशा छान छान माझ्या रेसिपी बघत राहा, खात राहा. तर परत भेटूया पुन्हा एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय. आणि छान अशी टमाटरची बनवलेली चटणी पण तुम्हाला मी एकदा दाखवून देते. सॉरी मी विसरले होते. बघा मस्त अशी बनवली.